यंदाच्या निवडणुकीत महायुतीची मुसंडी मविआला दिलेला धक्का होती, पण राखीव मतदारसंघात काय निकाल लागला हे पाहणंही महत्त्वाचं आहे. राखीव मतदारसंघात मतदारांनी कुणाला कौल दिलाय जाणून घेऊया या व्हिडिओतून. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या राज्यातल्या 29 मतदारसंघांपैकी तब्बल 10 मतदारसंघात भाजपचा विजयाचा झेंडा फडकलाय. गेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं 7 जागा जिंकल्या होत्या. यातल्या 3 जागा काँग्रेसला गमवाव्या लागल्यात. विशेष म्हणजे चौघांनी तिसऱ्यांदा तर तिघांनी सलग चौथ्या वेळी विजयाचा गुलाल उधळला. मिरज मतदारसंघातून सुरेश खाडे हे तब्बल 5व्या वेळी विजयी झालेत. 2008च्या परिसीमनानंतर राज्यात अनुसूचित जातीचे 29 तर अनुसूचित जमातीचे 25 विधानसभा मतदारसंघ आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या 29 मतदारसंघांपैकी भाजपनं 9, काँग्रेसनं 7, राष्ट्रवादी काँग्रेसनं 6, शिवसेना 5 तर अपक्षांनी 2 जागांवर विजय मिळवला होता. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्येही अनुसूचित जातीसाठीच्या या 29 जागांपैकी सर्वाधिक 10 जागा भाजपने जिंकल्यात. काँग्रेसला अवघ्या 4 जागांवर समाधान मानावं लागलंय. उद्धव सेना आणि शरद पवार गटाला प्रत्येकी 3 जागा मिळाल्या, तर शिंदे सेना आणि अजित पवार गटानं प्रत्येकी 4 जागा पटकावल्या. हातकणंगले इथली 1 जागा जनस्वराज्य पक्षानं जिंकली आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या मतदारसंघातील भुसावळचे उमेदवार संजय सावकारे, औरंगाबाद पश्चिममधील शिंदे सेनेचे संजय शिरसाट आणि अंबरनाथमधील बालाजी किणीकर हे 3 उमेदवार सलग चौथ्या वेळी विजयी झाले. तर नागपूर उत्तरमधून काँग्रेसचे नितीन राऊत, भंडाऱ्यातून नरेंद्र भोंडेकर, बदनापूरमधून नारायण कुचे आणि पुण्यातल्या पिंपरी मतदारसंघातून अण्णा बनसोडे हे सलग तिसऱ्या वेळी विजयी झाले. नांदेडमधल्या देगलूरमधून काँग्रेसतर्फे रावसाहेब अंतापूरकर 2 वेळा निवडून आले होते. त्यांच्या निधनानंतर पुत्र जितेश अंतापूरकर यांनी पोटनिवडणूक जिंकली. यावेळी ते दुसऱ्यांदा भाजपतर्फे विजयी झाले. लोकसभा निवडणुकीत अनुसूचित जमातींसाठी 4 मतदारसंघांपैकी 3 ठिकाणी भाजपचा पराभव झाला होता. दिंडोरीत तेव्हाच्या केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, नंदुरबारमध्ये डॉक्टर हिना गावित तर गडचिरोलीत अशोक नेते यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. मतविभाजनाचा फायदा होऊन पालघरमध्ये भाजपचे डॉक्टर हेमंत सावरा जिंकले होते. भाजपच्या काही केंद्रीय नेत्यांनी प्रचारात समान नागरी कायदा आणणार असं जाहीर केलं होतं. असा कायदा आला तर आदिवासींना घटनेनं दिलेले विशेष हक्क संपुष्टात येतील असा प्रचार मविआ नेत्यांनी केला आणि त्याचा फटका भाजपला बसला असं समोर आलं होतं. मिरजमधून सुरेश खाडे 5व्या वेळी विजयी झाले. मिरज या राखीव मतदारसंघातून भाजपचे पालकमंत्री सुरेश खाडे हे उद्धव सेनेच्या तानाजी सातपुते यांचा पराभव करून 5व्या वेळी विजयी झाले. धाराशिव जिल्ह्यातल्या उमरगा विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे पक्षाचे ज्ञानराज चौगुले यांचा मात्र चौथ्या वेळी पराभव झालाय. साताऱ्यातल्या फलटण इथं 3 वेळा आमदार राहिलेल्या दीपक चव्हाण यांना मात्र यावेळी पराभवाची चव चाखावी लागली. मुंबईतल्या धारावी विधानसभा मतदारसंघातून खासदार वर्षा गायकवाड या काँग्रेसकडून सलग 3 वेळा आमदार होत्या. आता या जागेवर ज्योती गायकवाड निवडून आल्यात.
वाशिमची राखीव जागा ही भाजपनं सलग चौथ्या वेळी राखली आहे. इथून लखन मलिक सलग 3 निवडणुकांमध्ये भाजपतर्फे विजयी झाले होते. यावेळी भाजपनं श्याम खोडे यांना उमेदवारी दिली. पहिल्याच प्रयत्नात त्यांनी विजयाचा गुलाल उधळला. थोडक्यात राखीव मतदारसंघातही भाजपवर पर्यायानं महायुतीवर अधिक विश्वास दाखवल्याचं या आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.